पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गंजाड मणिपूर येथील लाखनपाडा परिसरात 10 फूट लांबीचा अजगर सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. हा अजगर धर्मा भुरकुड यांच्या घराच्या मागील बाजूस कोंबडी खाल्ल्यानंतर बाहेर येत असताना घरातील लोकांना त्याचा आवाज ऐकू आला. रात्री उशिरा हा प्रकार उघडकीस आला. घरातील सदस्यांनी आरडाओरड केल्यावर शेजारील ग्रामस्थ धावून आले. त्यांनी तात्काळ सर्पमित्र जानी वरठा यांना संपर्क साधला. माहिती मिळताच सर्पमित्र वरठा यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी वनपाल श्री एस कोली, वनरक्षक संतोष भुयाळ तसेच गंजाड ग्रामपंचायत सदस्य अरविंद लाखन, अनिल वायडा आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने मोठ्या दक्षतेने अजगराला पकडण्यात आले. यानंतर अजगराला सुरक्षितपणे वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. सर्पमित्र जानी वरठा हे गंजाड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून सामाजिक कार्यात सदैव पुढाकार घेणारे कार्यकर्ते आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून सर्पमित्र म्हणून कार्यरत असून आतापर्यंत हजारो सापांचे बचाव कार्य करून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडले आहे. दिवस असो वा रात्र, उन्हाळा असो, पावसाळा की वारा, ते 24 तास समाजसेवेसाठी तत्पर असतात. News police reporter Madhav Tala, Dahanu, Ganjad.
Phone ना तुझी बुलाटला ते काय ना.
जरा काय नाही केलं ते का? फोटो घेऊन या.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.